नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Aspirant Time या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, zilha parishad bharati दोन हजार तेवीस बीड जिल्ह्याचा निकाल जाहीर झालेला आहे. डिटेल अपडेट आपण व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. त्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर स्पर्धा परीक्षेच्या नवीन अपडेटसाठी Aspirant Time या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक शेअर करा. बघा विद्यार्थी मित्रांनो, बीड जिल्ह्याचे आणखी दोन पदांचे निकाल जाहीर झालेले आहे. औषध निर्माण अधिकारी आणि सुपरवायझर या पोस्टचे. बघा, हा आहे औषध निर्माण अधिकारीचा निकाल. क्वालिफाईड कॅन्डिडेट लिस्ट, पात्र उमेदवारांची यादी त्यांनी वेबसाईटवर उपलब्ध केलेली आहे. तुम्ही जर फार्मसी ऑफिसर बीड जिल्ह्याचा निकाल चेक केला नसेल तर चेक करा. नंतर बघा, zilha parishad beed सुपरवायझर या पोस्टचाही निकाल जाहीर झालेला आहे. Qualified candidates in descending order of marks, पात्र उमेदवारांची यादी त्यांनी वेबसाईटवर अपलोड केलेली आहे. तुम्ही जर result चेक केला नसेल तर चेक करा. आणि विद्यार्थी मित्रांनो, zilha parishad अमरावती विभागाचा ज्युनियर इंजिनियर सिव्हिल या पोस्टचाही निकाल जाहीर झालेला आहे. क्वालिफाईड कॅन्डिडेट लिस्ट त्यांनी वेबसाईटवर उपलब्ध केलेली आहे. तुम्ही जर result चेक केला नसेल तर चेक करा आणि काही अडचणी येत असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. चॅनलवर जर नवीन असाल तर अशाच नवीन अपडेटसाठी Aspirant Time या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक शेअर करा. धन्यवाद.